तुझे video bore वाटतात, तुझ्या व्हिडिओमध्ये शिकण्यासारखं काहीच नाही आहे, तुला शूटिंग जमत नाही, एडिटिंग दूरच. बस, खूप झालं आणि खूप ऐकलं. आपण एखादे काम करायला सुरुवात केली ना, तर चार लोकांचे चार तोंड फुटल्याविना अजिबात राहत नाही. त्या कामाला चांगल्या कमेंट्स पण येतात आणि निगेटिव्ह कमेंट्स पण येतात. आणि आता राहिला प्रश्न माझ्या व्हिडिओंचा, तर मी video तुम्हाला शिकण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी बनवत नाही. video बनवून मला आनंद भेटतो आणि माझी आवड आहे म्हणून मी video हे करत असते. आणि जर तुम्हाला video बघून जर काही शिकायचंच असेल तर खूप सारे video creators पडलेले, तुम्ही त्यांचे चॅनल जा, व्हिजिट करा आणि मनसोक्त त्यांचे video बघू शकता. आणि मला हे कळत नाही, तुम्हाला जर कळतंय की हिच्या व्हिडिओत शिकण्यासारखं काही नाही आहे तर येताच कशाला आणि बघताच कशाला, मला हेही समजत नाही. माझं चॅनल हे डेली रुटीनचं आहे की जिथे मला माझे डेलीचे कामं दाखवायची आहे, नाही की कामं करताना मला तुम्हाला शिकवायचं आहे. आता साधारण तुम्ही पण हाऊसवाईफ आहात, मी पण हाऊसवाईफ आहे. जर मी तेच तेच कामं करत राहिली, तेच तेच तुम्हाला दाखवत राहिली आणि शिकवत राहिली, ज्ञान देत राहिली, तर तुम्हाला बोरच होणार आहे, हो की नाही? तुम्ही काय म्हणणार आहे की यार मी पण तेच कामं करत असते, तेच कामं करून माझा जीव थकलेला असतो आणि यूट्यूब ओपन केलं की हिचे पण हेच कामं दिसतात. मान्य आहे मला, आपण सगळे कंटाळून जातो, म्हणून तर मी थोडाफार रूट चेंज करत असते ना. जसे की माझे पहिले व्लॉग होते ते डायरेक्ट कॅमेरा ओपन करून बोलायचे होते, त्याच्यामध्ये मी तुम्हाला कधी कुठले ज्ञान दिले नाही किंवा काही कामं दाखवले नाही. आता गेले हे 2-3 महिन्यांपासून मला हे कळलं की आपण आपले असे कामं शूट करायचे आणि व्हॉइस ओव्हर द्यायचा आणि आपल्या जे ऑडियन्स आहे त्यांच्यासोबत संवाद साधायचा. आत्तापासून म्हणजे 2-1 महिन्यापासून माझे असे video शूट करायला लागलेले. त्यात मला असे बोलायला लागले की तुला video शूट करायला जमत नाही, तू काय कामं करत असते ते दिसत नाही. हो दिसत नाही, का दिसत नाही हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, फक्त प्रश्न आहे ट्रायपॉडचा. आणि आता असेही म्हणाल की तू एवढं सारखं खरेदी करते, मुलांना महागाची खेळणी घेते, फटाके फोडते आणि एक साधा ट्रायपॉड घेत नाही. ट्रायपॉड घेत नाही असं नाही, मी ट्रायपॉड आजही घेऊ शकते. आता तुम्ही गेले मला 9 एक महिने यूट्यूबवर बघत आहात, तुम्हाला कळलं असेल की माझ्या आहोंना आणि मला लो क्वालिटी अजिबात सहन होत नाही. तुम्ही म्हणाल 400-500चा खर्च आहे तो ट्रायपॉडचा आणि तू 5-5 हजार 20-20 हजाराचे फटाके दिवाळीत फोडते आणि 500चा ट्रायपॉड घेत नाही. आता फटाके फोडते त्यात आम्हाला आनंद मिळतो म्हणून आम्ही घेतो. राहिला खेळण्यांचा प्रश्न, आमच्या मुलांना आम्ही घेणार नाही तर कोण घेणार आहे? मग ते खेळणं स्वस्त असू द्या नाही तर महाग असू द्या.
आणि राहिला ट्रायपॉडचा प्रश्न, 400-500चा ट्रायपॉड माझा नवरा पण मला घेणार नाही. त्यांना घ्यायचं असेल तर ते चांगल्या क्वालिटीचंच घेतील की ज्यात माझे 1500-2000 रुपये जाणार आहे. आणि मला एक सांगा, ते 1500-2000 रुपये मी खर्च करू, व्हिडिओ करू, पण मला अजून यूट्यूबकडनं काही संकेतच असा आलेला नाही आहे की मला त्यांच्याकडनं काही पैसा भेटेल. तर मग मी का म्हणून यूट्यूबसाठी एवढे 2000 रुपये खर्च करून ठेवू? ना मी इन्स्टावर रील टाकणारे व्हिडिओ शूट करून, कारण एवढा मेकअप करा, व्हिडिओ शूट करा आणि मग इन्स्टावर टाका, तेवढा टाईमही माझ्याकडे नाही आहे. आणि जेव्हा मला यूट्यूबकडनं काहीतरी समजेल तेव्हा मी त्याच्यासाठी 2 काय 4000 रुपये खर्च करेन. पण मग तुम्ही आता असं म्हणू नका ना की तुला व्हिडिओ शूट करायला जमत नाही. आणि एडिटिंगचा प्रश्न, मलाही वाटतं की एडिटिंगमध्ये हे स्पेसिफिक दिसलं पाहिजे, ते दिसलं पाहिजे, पण नाही होते, कारण तो शूटच झालेला नसतो, तर मी ते व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाहीये. आता मी थोडं टॉपिककडनं वेगळीकडे वळते. इथे काय चाललेलं आहे तर इथं दोघं भावांचे भांडणं चाललेले आहेत. आणि मी याच्यासाठी हे सांगते की ज्यांना कोणाला असं वाटतं ना की परम खूप शांत आहे, खूप साधा आहे, म्हणजे काहीच मस्ती करत नाही, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केला आहे की हा जो माझा परम आहे अजिबात शांत नाही आहे, खूप सारा आगाऊ आहे. एवढ्या मोठ्या भावाला तो इतका त्रास देत असतो की त्याचं जीणं हराम तो करून टाकतो. भयंकर माझा परम आहे. तर तुम्ही पुन्हा म्हटले असते की व्हिडिओमध्ये काय दाखवतीये, दोन भावांचे भांडणं, म्हणून मी तुमच्यासाठी क्लिअर केले की जी माझी ऑडियन्स पहिल्यापासून मला बघते की ज्यांना परम खूप क्यूट वाटतो त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि तुम्हाला इथे शिकण्यासारखं नसेल तर तुम्ही पण इथला पार्ट स्किप करू शकता. आता असं बोलते कारण मला मनाला लागलंय ते की तू असं करते, तू तसं करते. आणि राहिला प्रश्न अजून पुढचा की हां, तुझ्या व्हिडिओमध्ये काय असतं, फिरायला जायचं, पैसे खर्च करायचं, हॉटेलिंग करायचं, दुसरं काय दाखवते. अरे यार, आता तुम्हाला मी काय सांगू. आता दोन लेकरं आहेत की जे हप्ताभर बिचारे त्यांचं ट्युशन आणि स्कूल करून थकून जातात, तर त्यांना संडेला हे वाटणारच आहे ना की आपण बाहेर जावं, थोडा एन्जॉय करावा. आणि मी मागेही सांगितलेले की आम्ही बाहेर फिरतो पण बाहेर खातोच असं नाही, स्वयंपाक करूनच मी बाहेर जात असते. त्यामुळे तुम्ही 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एखाद्या व्यक्तीला जज करू नका ना. आणि मुलंच काय, आपण सुद्धा हप्ताभर तेच रुटीन असल्यावर आपल्याला थोडासा चेंज हा हवा असतो, तर यात वाईट काय आहे? आणि राहिला प्रश्न पैसे खर्च करण्याचा, वायफळ खर्च करण्याचा, आणि तुझ्या व्हिडिओमध्ये फक्त दिसतं इकडे फिर तिकडे फिर. तुम्हाला एक सांगायचं आहे, जर मी एवढा पैसा खर्च केला असता, एवढा हॉटेलिंग केली असती, तर 1 BHKच्या फ्लॅटमधून बंगल्यामध्ये आम्ही आलो असतो का?
मला एक एवढं नक्की कमेंट करा. आता माझं पहिले व्लॉगिंग नव्हती की मी तुम्हाला दाखवेल की माझं रुटीन किंवा डेली लाईफ कशी होती आणि माझ्या इतकी कंजूस तर कोणी नसेल असं मलाही वाटतंय आणि असू पण शकतात. पण मला एकच कमेंट करा, जर मी एवढा खर्च केला असता तर एवढी प्रोग्रेस आमची झाली असती का? आणि एक घरातल्या बाईच्याच हातात असतं की फ्लॅटमधून बंगल्यात नवऱ्याला कसं आणायचं, कारण तीच बाई असते की जी घरातला खर्च मॅनेज करत असते आणि सेविंग बाजूला करत असते आणि आपल्या नवऱ्याला प्रोत्साहित करत असते. तर प्लीज तुम्ही असंही म्हणू नका की तुझा व्हिडिओ 50-60 वर्षाची बाई बघणार नाही, कारण तिला एवढंच दिसेल की फक्त फिरते, हिंडते, खाते, हॉटेलिंग करते. अरे यार, मला ऐकून इतकं कसं तरी होत होतं की तुम्ही असं एखाद्याबद्दल असं बोलूही शकतात. आणि मी तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं की मी लोकांना ज्ञान देण्यासाठी चॅनल ओपन केलेलं नाही आहे, मी माझ्या एंटरटेनमेंटसाठी केलेलं आहे. आता मी असे व्हॉइस ओव्हरचे video चालू केले तर मला आता असे पण कमेंट्स येत आहेत की तुझे जे पहिले ब्लॉग होते की डायरेक्ट कॅमेरा घेऊन बोलायची, मुलांची मस्ती दाखवायची, बडबड करायची आणि मुलांचे ते तोत्र बोलणं होतं त्याला आम्ही मिस करतोय, ते ब्लॉग आम्हाला जास्त आवडत होते, नाही की आताचे. तर मला हेच कळत नाही मी करू तरी कसे व्हिडिओ. काही म्हणतायत की असे व्हिडिओ कर, काही म्हणतात पहिल्यांसारखे व्हिडिओ कर. म्हणजे असं आहे ना, लोक घोड्यावरही चालू देत नाही, पायी पण चालू देत नाही आणि लोकांप्रमाणे वागायचं नाही असं जर मी ठरवलं तर असे जे कमेंट्स येतात ना की त्याने पुन्हा असं मन डिप्रेसमध्ये गेल्यासारखं होतं आणि मनही नाराज होतं, डिप्रेस फील व्हायला लागतं की अरे यार मला काहीच जमत नाही आहे का, मी काहीच करत नाही आहे का, असंही काहीतरी मनात प्रश्न निर्माण व्हायला लागतात. खरंच इतकं कठीण होऊन बसले ना, कधी कधी असं वाटतं की उगीच मी ते यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे आणि नाही म्हटलं ना तरी मला जेवढे व्ह्यूज येत आहेत ना त्यात मी खूप समाधानी आहेत आणि त्यामध्ये पण माझं चॅनल ग्रो करत आहे. नाही मला अपेक्षा की 2000, 3000, 4000 व्ह्यूज आले पाहिजे. माझं मन आनंदी आहे, ते करून मला चांगलं वाटतं आहे तर मी ते करणारच आहे. तर मग त्यात तुम्ही असं म्हणूच नका की तुझे व्हिडिओ असे तर तुझ्या व्हिडिओला एवढे कमी व्ह्यूज आहे. आणि दुसऱ्यांच्या चॅनलचे व्ह्यूज चेक करून मी माझं चॅनल कधीच चालवत नाही की हिने हा टॉपिक घेतलेला आहे, हिला किती व्ह्यूज आले तर आपण पण तसंच करावं असं नाही. माझं मन म्हणेल ना त्या टॉपिकवरच मी व्हिडिओ करणार आणि त्या संदर्भातच मी व्हिडिओ करणार. आता मला इथं एक सांगायची गोष्ट तुम्हाला, तर माझे दोघं कार्टून आहे तुम्हाला घरात दिसत नाही आहे, कारण असं झालं की आमचा एरिया डेव्हलप नव्हता आणि आता हळूहळू डेव्हलप चालू झालं आहे. तर बाहेर लाईटं लागलेली होते, मस्त असं उजेड होता सगळीकडे गल्लीमध्ये. तर माझ्या मुलांना एवढा आनंद झाला की आपल्या इथं लाईट्स आले असं, आणि ते बाहेर खेळत होते. इथं वाजलेले होते 8:15. कधीच माझे मुलं 8:15पर्यंत बाहेर नसतात, पण मुलांना आनंद खूप होता, उजेड आहे ना आम्हाला खेळायचं आहे. त्यामुळे दोघंच्या दोघं कार्टून आहेत.
जे माझी बाहेर खेळत होते आणि घरात ऑलरेडी एवढा पसारा केलेला आणि त्यानंतर ते बाहेर गेलेले होते. तुम्ही आता एवढा विचार करा की एवढा पसारा आवरून सगळं करून मी व्हिडिओ क्रिएट करत असते. आणि हां, आता मला हॉल बघून सुचलं की तू तुझ्या घराला काही सजवलं नाही आहे, एवढ्या 9 महिन्यात तू घराला सजवण्यासाठी काय आणलं? तर आहे आता माझ्या नवऱ्याला मला भिंती या क्लीन आवडतात. मला इथे हे चिटकवलेलं, तिथं ते चिटकवलेलं, एवढे झुंबर तेवढे झुंबर मला अजिबात आवडत नाही. तुम्ही मोठे मोठे बंगले बघा, त्यांच्या घरात तुम्हाला भिंती आहे की ह्या प्लेनच दिसतील, एखादी फ्रेम लावलेली असते, एखादं झुंबर असतात. तुम्ही कुठल्याही रिच बंगला बघा, तसंच तुम्हाला दिसेल. आणि नाही आवडत ते बचबच घर भरलेलं. आणि राहिला किचनचा प्रश्न की तू किचनमध्ये पण आजपर्यंत काहीच सजवलं नाही, किचन हे केलं नाही, तर नाही केलं, नाही आवडत. आणि मेन म्हणजे किचन मला मोकळं चोकळं पाहिजे असतं. आणि सगळ्यात मेन प्रश्न म्हणजे माझ्या किचनवर असं काही नाहीच आहे की जिथं मी सजवू शकेल, काही करू शकेल. तिथं सगळीकडे स्टाईल आहे. आणि जेव्हा तेव्हा मी किचन छानसा बनवेल तेव्हा मी नक्कीच याचा प्रयत्न करेल. आणि राहिला प्रश्न घर सजवण्याचा, तर आमचा प्लॅन जरा वेगळा आहे. तर 3 BHKचं घर म्हटल्यावर एकच रूम सजवून चालणार आहे का? नाही ना, ते घर कसं दिसेल? त्यामुळे आम्हाला बजेटनुसार आमचं घरही बनवायचं आहे आणि घरालाही छान असं फर्निचर करायचं आहे, इंटेरियर करायचं आहे. ते ब्लॉग तुम्हाला पुढे येतीलच. तर मग तुम्ही असंही म्हणू नका ना की गेल्या 8-9 महिन्यात तू घरासाठी काहीच केलं नाही. आता आमच्या प्रायोरिटी थोड्या वेगळ्या आहे, त्यामुळे तुम्हाला माझं घर असं छान सुटसुटीत मोकळं दिसतंय. आणि खरंच मला घरावर पण छान रिप्लाय आलेले आहे की तुझं घर खूप मोकळं आहे, सुटसुटीत आहे, अजिबात भरलेलं नाही आहे आणि प्रसन्न वाटतंय. तर मग मी का म्हणून या गोष्टींकडे लक्ष देऊ? प्रत्येकाची मेंटॅलिटी ही वेगळी असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की असंच घर पाहिजे, तसंच घर पाहिजे. तसं आम्हाला आमचं घर हे मोकळं हवं असतं. तर यात तुम्हाला काय एवढा प्रॉब्लेम आहे? मला आहे ना हे सगळं ऐकून आणि आता बोलून सुद्धा मला कंटाळा आलेला आहे की किती ह्या टॉपिकवर मी बोलत आहे. पण एवढंच सांगायचं आहे मला लास्टचं की कोणाच्या ही व्हिडिओला जाऊन 10-15 मिनटात त्यांना जज करू नका किंवा त्यांचे व्हिडिओ कसे आहे ते बोलू नका. आणि जर तुम्हाला जर नाही आवडत असेल तर डायरेक्ट म्हणजे ते वर सरकवायचं ऑप्शन असतात ना, स्वाईप करतो आपण, तसं करा, जेणेकरून समोरच्याला पण मन नाराज होणार नाही आणि डिप्रेस फील होणार नाही. तर चला मग, हे कसं वाटले तुम्हाला मी एवढी बडबड केलेली नक्की सांगा. आणि मी व्हिडिओ कसे बनवते ही मला नक्की कमेंट करा, का मी यूट्यूबच बंद करून टाकू तेही मला नक्की सजेस्ट करा. आणि जर व्हिडिओचा ट्रॅक बदलायचा असेल तर तेही मला नक्की सजेस्ट करा. आणि आता इथे झालेले ते परत दोघांचे भांडणं, तर ते मी निस्तरते. चला.